आपण पाहत आहात Bhimshahi News मराठी, सत्तेशिवाय परिवर्तन. विठ्ठलवाडी स्टेशन पूर्व समोरील नदी पात्रात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे काम कधी थांबणार? नागरिकांचे जीव धोक्यात. समाजसेवक राहुल हुंबरे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 21 कोटीच्या स्मारकाचे काय झाले? समाजसेवक राहुल महादेव हुंबरे. डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त श्रीमती इंदुराणी झाकड जनतेच्या धारेवर.
जय भीम, जय संविधान. मी रोहित मस्के आणि आपण पाहत आहात भीमशाही. तर आज आपल्यासोबत जोडले आहेत राहुल हुंबरे साहेब, सामाजिक कार्यकर्ते, ठाणे जिल्हा. आणि त्यांचा थेट आरोप आहे, कल्याण पूर्वेमध्ये जे बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं जे काम झालं त्या आरोपाला घेऊन आपल्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड मॅडम आणि कल्याण लोकसभेचे खासदार, तिसऱ्यांदा खासदार, हॅट्रिक मारलेले खासदार, त्यांना घेऊन की कल्याणमध्ये जे कल्याण पूर्वेमध्ये जे काम झालं आहे स्मारकाचं, त्यामध्ये जो गोंधळ झालेला आहे त्याच्यावर त्यांची प्रतिक्रिया काय, नेमकं काय आरोप आहे ते जाणून घेऊया. तर जय भीम हुंबरे साहेब, काय नेमकं काय आरोप आहे तुमचा?
मी राहुल महादेव हुंबरे, मी कल्याणपूर्वात राहत असून मी समाजसेवेचे काम करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज कल्याण पूर्व ड वार्ड या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण झालेलं आहे, भव्य असं स्मारक झालेलं आहे, त्या स्मारकामध्ये कल्याण पूर्वातील तमाम जनतेचा आणि कार्यकर्त्याचा, आंबेडकरी विचारांच्या लोकांचा मोठा सहभाग होता. आंदोलनं, उपोषणं करून, पत्रव्यवहार करून अनेकांनी केले आणि त्यांनी सगळं हे आंदोलन करून जे यश प्राप्त झालं ते सर्वांचं असून त्या ठिकाणी स्मारक निर्माण झालं. आणि ते स्मारक होत असताना त्या ठिकाणी 10 तारखेला 10/3/2024ला जे उद्घाटन झालं त्या उद्घाटनामध्ये अनेक मान्यवर उपस्थित होते, स्थानिक नागरिक लाखोच्या संख्येने उपस्थित होते. आणि त्या उद्घाटन प्रसंगी कल्याण लोकसभेचे खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम यांना आणि अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी 21 करोड रुपये खर्च करून स्मारक बांधण्यात आलं असं जाहीररित्या सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर 21 करोड रुपये खर्च झाले असं सांगितल्यानंतर माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला, सामान्य व्यक्तीला एक शंका निर्माण झाली की 21 करोडचं स्मारक झालं असेल तर ते भव्य स्वरूपात पाहिजे. परंतु ज्यावेळेस मी प्रत्यक्ष पाहणी केली, पण त्या आंदोलनामध्ये मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आहे, त्यामुळं मला त्याची चांगली जाणीव आहे. ते स्मारक झालं ज्यावेळेस पूर्णत्वास आलं असं वाटलं त्यावेळेस ते पाहिलं असतं माझ्यासारख्या सामान्य नागरिकाला असं वाटलं की हे स्मारक साधारण 2, 3, 4, 5 करोडमध्ये व्हायला पाहिजे होतं आणि त्या आकड्यात जर झालं असतं तर ते खूप सुंदर झालं असं मला वाटलं असतं. परंतु ज्यावेळेस 21 करोडचा आकडा ऐकला त्यावेळेस ते स्मारक मला त्या पैशाच्या आणि खर्चाच्या हिशोबाने ते अपेक्षित वाटलं नाही, त्या दर्जाचं वाटलं नाही. त्यामुळं मी स्वतः महापालिकेचे अनेक वेळा पत्रव्यवहार केला, खासदारांना मी पत्रव्यवहार केला, परंतु त्यांच्याकडून मला कुठलेही अपेक्षित असं उत्तर आलं नाही. परंतु ज्यावेळेस की मला यांच्याकडून उत्तर येत नाही असं जाणवलं, ज्यावेळेस मला वाटलं की आयुक्त साहेब हे सामान्य नागरिकांच्या प्रश्नांना उत्तरं देत नाही किंवा बेजबाबदारपणे काम करतात असं मला वाटू लागलं, त्यावेळेस मी उपोषणाचा निर्णय घेतला आणि मी उपोषण डिक्लेअर केलं. आणि मी उपोषण, माझ्याकडे पत्रव्यवहार आहे, मी पहिलं उपोषण डिक्लेअर केलं. त्यावेळेस मला पोलीस स्टेशन आणि प्रशासन यांना निवडणुकीचा काळ आहे, प्रशासनावर ताण येईल.
अच्छा, तुम्ही बिफोर इलेक्शन पत्रव्यवहार केलेला, लोकांना केलेला
हो, अगोदर इलेक्शनच्या अगोदर मी पत्रव्यवहार केला, त्याच्या अगोदर उपोषण सुद्धा डिक्लेअर केलं होतं.
आणि स्मारकाचं काम सुद्धा हे चालू होतं आणि त्याचमध्ये त्यांनी आपल्या उमेदवारांनी किंवा सध्याच्या लोकसभा खासदारांनी त्याचं उद्घाटन केलं, बरोबर?
त्यावेळेस चालू होतं. हो, उद्घाटन 10/3/2024 म्हणजे आचारसंहिता लागायच्या अगोदर उद्घाटन केलं. याचा अर्थ आम्हाला असं कुठेतरी वाटतं की त्याचं श्रेय घेऊन राजकीय प्रेरणेने प्रेरित होऊन ते उद्घाटन झालं. मार्च आणि एप्रिलमध्ये काही दिवसांचं अंतर होतं, तर ते 14 एप्रिलला झालं असतं तर फार म्हणजे आम्हाला आनंद वाटला असता, परंतु ते राजकीय उद्घाटन झालं असं माझं व्यक्तिगत मत आहे आणि ते उद्घाटन नसतं झालं, परंतु 14 एप्रिल किंवा 13 एप्रिलला झालं असतं तर समाजामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असतं. आणि त्या उद्घाटनाच्या बाबतीत सुद्धा मी एक पत्रव्यवहार केलेला आहे, तो येत्या काळात किंवा उपोषण दरम्यान तुम्हाला मी दाखवेन. आणि त्या ठिकाणी जो खर्च सांगितला, मी इलेक्शनच्या अगोदर उपोषण डिक्लेअर केलं. पोलीस प्रशासन, महानगरपालिका यांना मला महानगरपालिकेने फातूर मातूर ज्याला कुठलाही अर्थ नसलेला अहवाल दिला, तो अहवाल आम्हाला मान्य नसून मी परत लेखी पत्रव्यवहार केला की तुम्ही दिलेला अहवाल मला मंजूर नसून कसा असावा त्याचे मी लेखी स्वरूपात दिलेले, ते सुद्धा त्यांना योग्य रीतीने दिलेलं नाही. आणि त्यांना जो अहवाल दिला त्यावेळेस मी प्रशासनाचं ऐकलं, कारण मी कायद्यानं आणि कायद्याला मानणार आहे आणि कायद्यानं चालणार असल्यामुळं माझा कुठलाही राजकीय हेतू नसल्यामुळं मला उपोषण थांबवण्याची विनंती केली महापालिकेने आणि पोलीस प्रशासनानं. मी थांबलो आणि त्यानंतर इलेक्शन झाल्यानंतर मी त्या ठिकाणी लेखी स्वरूपात दिलं की माझ्या निर्णय मी ठाम असून मला त्याचं योग्य उत्तर मिळालं नाही तर मी पुन्हा उपोषणाला बसेल. मग इलेक्शन झालं, निकाल झाला, आनंदोत्सव साजरा झाला, खासदारांनी गुलाल उधळला, आनंद वाटला. आणि त्यानंतर आमच्या प्रश्नाकडे कोणीही लक्ष देत नाही. मी पुन्हा पत्रव्यवहार केला आणि मी जेवढे पत्रव्यवहार केले त्याची तपशीलवार इत्यंभूत माहिती लेखी स्वरूपात देऊन त्यानंतरही कुठल्या स्वरूपाचं मला लवकर उत्तर आलेलं नाही. आणि त्यानंतर मी उपोषणाचा निर्णय घेतला. प्रशासनानं मला उद्या उपोषण करायचं म्हणून आज मीटिंग दिली आणि त्या मीटिंगमध्ये जे अधिकारी जे संबंधित विभागाचे प्रमुख होते त्यांच्या लेटरनं मला मिटिंगला बोलवलं, परंतु ज्यावेळेस मी मिटिंगला प्रत्यक्ष गेलो त्यावेळेस ते गैरहजर राहिले. हा अनुभव झालेला आहे की सामान्य लोकांना मिटिंग दिली जाते तर मोठे अधिकारी बोलवतात आणि दुय्यम दर्जाचे अधिकारी त्या ठिकाणी
आयुक्त मॅडम अनुपस्थित होते त्या मीटिंगमध्ये.
नाही. त्या बांधकाम विभागाचे प्रमुख कोरे साहेब हे होते. त्या ठिकाणी गेल्यावर त्यांना सांगितलं की कलेक्टर साहेबांची अर्जंट मिटिंग आहे, त्यामुळे ते गेले. कदाचित खरंही असेल, प्रशासकीय अधिकारी आहेत, कामाचा व्याप मोठा आहे, त्याबद्दल आम्ही आक्षेप घेत नाही. परंतु त्यांना जर आम्हाला वेळ दिली होती तर साधारण एक फोन करायला पाहिजे होता की साहेब आम्हाला दुसरी मिटिंग आहे किंवा उद्या या, तरी चाललं असतं. आम्ही त्यांना समजून घेत आहोत अजून सुद्धा. आमचा त्यांच्या या बाबतीत आक्षेप नाही की ते लोक असं का करतात, परंतु आम्ही आंबेडकरी चळवळीत काम करत असतात. अनेक आंदोलनांच्या वेळेस हेच घडलेलं आहे की आम्हाला वेळ देतात आणि जबाबदार व्यक्ती निघून जातात. त्यामुळे आमच्यासाठी ती नवीन गोष्ट होती. त्या ठिकाणी आम्ही नाराजी सुद्धा व्यक्त केले आणि संबंधित अधिकारी जे होते त्यांना तिची आमची चर्चा झाली, ती आम्हाला कुठेही मान्य नाही झाली. त्यांच्याशी खुली चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये त्यांनी एकच सांगितलं की तुम्ही RTI टाका. परंतु RTI टाकण्यासारखं मला काही वाटत नव्हतं, कारण त्याच्यामध्ये मला जो खासदार साहेब आणि आयुक्त साहेबांकडून या स्मारकाला 21 करोड रुपये खर्च झाले हा आकडा तर आम्हाला कळालाच. म्हणजे मला म्हणण्यापेक्षा कल्याणपूरच्या लाखो नागरिकांना कळलं.
पण तो नेमका खर्च कुठे झालाय, कसा झालाय, हा तुमचा प्रश्न आहे.
हा, परंतु आमचा आणि सामान्य नागरिकाचा, मी सुद्धा एक सामान्य नागरिक आहे, आमचा सवाल एकच आहे की 21 करोड रुपये जर खर्च झाले असतील तर ते कुठल्या स्वरूपात झाले, कुठल्या वस्तूसाठी किती रुपये गेले, हाच आहे आमचा तपशीलवार अहवाल देण्यात यावा. परंतु आजही ते तपशीलवार अहवाल देत नाही. ते सांगतात 10 करोड इथं लागले, मंजूर झाले, 9 करोड इथं खर्च झाले, 2 करोड इथं आले, तिथं 1 करोड झाला. त्याला अहवाल म्हणत नाही. आणि जर महापालिकेत जर तसा अहवाल असेल तर मला वाटतं महापालिका आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं कामं करतात. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना थातूर मातूर उत्तरं देऊन इथून फक्त झुलवत ठेवून त्यांना पुन्हा घरी पाठवण्याचं काम करतात. परंतु मी कायद्यानं आणि संविधानानं चालणार असल्यामुळं मी प्रशासनाला उपोषणाचं जे लेटर दिलं होतं, मी माझ्या निर्णयावर ठाम असून मी लेखी स्वरूपात तिथं सही खाली दिलेलं आहे की या ठिकाणी जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये मला अपेक्षित उत्तर मिळालं नाही, त्यामुळे मी माझ्या निर्णयावर ठाम असून मी उद्यापासून आमरण उपोषण स्मारकाच्या ठिकाणी करत आहे. त्या ठिकाणी जे काही नंतर माझ्या तब्येतीचं असेल किंवा अनेक कायदेशीर बाबी असेल त्या निर्माण होते, त्याला डॉक्टर श्रीकांत लोकसभेचे खासदार, कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि कल्याण डोंबिवली आयुक्त इंदुराणी जाखड मॅडम ह्याच जबाबदार असतील. कारण यांना माझ्या कुठल्याही प्रश्न उत्तरं न दिल्यामुळं संबंधित हेच दोघं आहेत, कारण या दोघांना लाखोच्या जनता
त्यांच्या विरोधात तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
विरोधात नाही. या लोकांनी सांगितलं की 21 करोड रुपये खर्च झाले, मग आमचं म्हणणं की तुम्ही त्याचं उत्तर द्या आणि तुम्ही जबाबदार व्यक्ती, एका प्रशासकीय पदावर असलेले तुम्ही मोठे लोक आहात, जबाबदार व्यक्ती आहात, लोक तुमच्या शब्दाला फॉलो करतात आणि तुम्ही जर बेजबाबदारपणे जर सांगत असाल तर ते कुठेतरी अपेक्षित नाही आणि आमच्याकडून तुमच्या मोठ्या अपेक्षा आहेत, कारण तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहात, प्रशासकीय व्यक्ती आहात, त्यामुळे तुम्ही जबाबदारीनं बोलावं किंवा जबाबदारीनं सांगावं अशीच आमची अपेक्षा आहे.
त्या उत्तराचं जबाबदार
आणि आमचे कोणा व्यतिरिक्त नाही, आमचा कुठलाही राजकीय हेतू नाही. जर राजकीय हेतू असता तर आम्ही हा लोकसभेचाच प्रश्न उचलून धरला असता, परंतु आम्ही पूर्ण इलेक्शन आणि इलेक्शनचा निकाल लागेपर्यंत या गोष्टीची कुठेही वाच्यता केलेली नाही. आम्ही प्रशासनाला आणि महानगरपालिकेला योग्य ते सहकार्य केलेले आहे. आमचा विकास कामाला पूर्णपणे पाठिंबा असेल आणि तो पाठिंबा देत असताना आताच तुम्हालाही माहिती असेल की विठ्ठलवाडी स्टेशन समोरून नदीपात्रात जे महानगरपालिकेचं काम चालू आहे त्या नदीपात्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून लोक राहतात, 30-30 वर्षापासून अनेक वेळा पूर झेललेले लोक आहेत, अनेक वेळा लाखोचं नुकसान झालेलं आहे. पण अशा वेळेस सरकारनं चांगलं काम केलंय, योग्य ते वेळेस लोकांना तातडीची मदत दिली, कधी 5,000, कधी 10,000, 15,000ची मदत केलेली आहे. आणि एवढी मदत करून सुद्धा त्या ठिकाणी नाला पूर्ण खुला असताना, ती नदी खुली असताना 4-4, 5-5, 10-10 फूट पाणी आलेलं आहे. हे प्रशासनानं पाहिलं, आम्ही स्वतः पाहिलेलं आहे आणि नागरिक म्हणून तिथल्या लोकांनी सुद्धा पाहिलं. परंतु याचाही पत्रव्यवहार करून सुद्धा ते काम त्वरित थांबावं असं आमची इच्छा होती. ते बांधकाम जर झालं तर येणाऱ्या काळात आधी कोळशेवाडी, विठ्ठलवाडी परिसर, शॉपिंग सेंटर, मानेरापर्यंत ते पुराचं पाणी घुसेल आणि पहिल्या जे पूरग्रस्त बाधित आहेत त्याच्या तिपटीनं बाधितांची संख्या वाढेल आणि त्या ठिकाणी पाण्याचा जो नदीच्या पुराचा स्तर असतो तो 4-5 फुटापर्यंत असायचा, तो आता जर 3 दिवस जर पाऊस पडला लागोपाठ तर कमीत कमी तो 10 फुटाचा स्तर होईल आणि त्या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी होईल आणि ती जर मनुष्यहानी झाली तर त्याला जबाबदार इंदुराणी जाखड असेल असं मी या ठिकाणी जबाबदारीनं आणि जाहीरपणे सांगतो. कारण की आमचा विकास कामाला विरोध नाही, आम्ही पुन्हा जाणीवपूर्वक सांगतो, ते काम इतरत्र हलवून नदीपात्र खुलं करावं आणि पाण्याचा मार्ग जर मोकळा झाला तर त्या ठिकाणी नागरिक आनंदानं त्यांचा सुखी संसार करतील, त्यांचा उद्ध्वस्त होणारा संसार त्यांना वाचावा अशी आम्ही विनंती करतोय. परंतु त्यांना मला कुठल्याही पत्राचं उत्तर दिलं. मी 28 जूनला पहिला पत्रव्यवहार केला, काम चालू झालं आणि प्रशासनाचे आम्ही हे निदर्शनास आणून देत असतो. परंतु आम्ही एक समाजसेवक असल्यामुळे प्रथम आम्ही निदर्शनास आणतो, त्याच्यावर तुम्ही कार्यवाही करावी आणि त्यानंतर त्याच्यात सुधारणा करावी, हा आमचा पहिल्यापासूनचा उद्देश आहे. परंतु महापालिकेकडून कुठलंही आम्हाला सहकार्य मिळालं नाही आणि त्यामुळं मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे 21 करोड रुपयाचा तपशीलवार अहवाल मिळावा या बाबतीत मी ठाम असून मला तो मिळालेला नाही. तसेच विठ्ठलवाडी समोरील नदी पात्रात जे काम चालू आहे त्या कामाचं काम प्रगतीपथावर चालू आहे. प्रशासन पूरग्रस्तांची कुठलीही त्यांनी जबाबदारी घेतलेली नाही, त्यांना त्यांचं काही पडलं नाही असं मला तरी वाटतं.
काळजी घेतल्यासारखे
त्यासाठी मला तर असं ऐकण्यात आहे की मला ती चर्चा आहे, प्रत्यक्ष मी अजून पाहिलं नाही की त्या ठिकाणी महापालिकेनं त्यांना नदीकाठी राहणाऱ्या लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत, तुमच्या घरात पूर आला तर घरं खाली करा, त्याला जबाबदार तुम्ही असाल. मला वाटतं
पण त्यांच्या पुनर्वसनाचं काय मग नेमकं
पुनर्वसन जरी असेल परंतु महापालिका क्षेत्राच्या माझ्या अनुभवात पहिलं नोटीस आलेलं आहे. पुनर्वसन करणार तर तुम्ही त्या बाबतीत काही सांगितलेलं नाही. तर मला वाटतं ह्या दोन प्रश्न गंभीर असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि थातुरमातुर उत्तरं देऊन आम्हाला फक्त तिथून जाण्यास घरी सांगताय आणि उपोषण थांबवा यावर ते ठाम आहेत. परंतु उपोषण करणं मी सुद्धा ठाम आहे की नागरिकांची समस्या आणि जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात 21 करोड रुपये खर्च झाला त्याचा योग्य तो त्यांना अहवाल द्यावा आणि ते त्याचं काम आहे, कर्तव्य आहे. आणि ते जर देत नसेल तर मी उद्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ड वार्ड स्मारकासमोर मी दुपारी उपोषणाला सुरुवात करत आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार आहेत लोकसभेचे ते असते आणि कल्याण डोंबिवली महापालिकेचे आयुक्त इंदुराणी जाखड असेल असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय श्री.
तर हे होते राहुल हुंबरे साहेब, समाजसेवक, ठाणे जिल्हा, आणि त्यांनी आमरण उपोषणाची जाहीर घोषणा केलेली आहे. जे प्रश्न विचारलेत आयुक्तांना आणि खासदारांना, त्यांचं उत्तर न मिळाल्यामुळे उद्या 20 जून 2024 रोजी आंबेडकर स्मारक येथे ते आमरण उपोषणाला सुरुवात करतील असं त्यांनी जाहीर केलं आहे. धन्यवाद. मी रोहित मस्के, आपण पाहत आहात भीमशाही, सत्तेशिवाय परिवर्तन.
आपण पाहत आहात Bhimshahi News मराठी, सत्तेशिवाय परिवर्तन.